तुम्ही आले वय? आवाज तरी द्यायचं की. काय ते काय काम? अगं बाई ग, अहो काय विचारते मी? अहो काय झालंय काय तुम्हाला? काय करावं या माणसाला? छी, बाया परत ढोसून आले का? अहो थोडी जनाची नाही तर मनाची तरी बाळगावी ना हो काहीतरी. काय हो म्हणताय परत? इतक्या वेळेस सांगितलंय ढोसू नका, दारू सोडा, पण नाही तर नाहीच. अहो लग्न होऊन एवढे वर्ष झालेत पण साधा फुटका दागिना बनवला नाही तुम्ही मला. ह्या दारू पायी सगळं चाललंय आपलं, तरी तुम्ही सुधारायचं नाव नाही घेते. हो काय हो, घरात किराण्याचा तरी पत्ता आहे का सांगा बरं तुम्ही? किराणा आणा म्हटलं तरी पैसे नाही, काम करा म्हटलं पैसे नाही, काही आणायचं म्हटलं साडी आणा म्हटलं किंवा मला बांगड्या आणा किंवा कानातल्या आणा कशाला म्हटलं तरी पैसा नसतो तुमच्याकडं. आणि दारू ढोसायला बरा पैसा येतो. हो काय हो काय करताय? मुखबधीर सारखं चाललंय तुमचं. किती वेळेस सांगायचं दारू सोडा म्हणून? आता काय चाललंय काय आहे परत? हो अहो ढ अहो ढोसायला चालले काय परत तुम्ही? काय करावे या माणसाचं?
अयो
ए, काय रे, काय आलं बाळू भाऊ?
अयो, अरे ती बायको लागली भाऊ माया माग.
कमून?
आयला मी दारू पिऊन जर आलो ना श्याम, ते कसं येऊन ती घरात काय येऊन ती तिला वासच येतो रे.
हा.
थोडी पी तरी वास घेती, लय पी तरी वास घेती, काय करावं तेच कळा ना मला.
अरे बाळू भाऊ, ती देशी ती हातभट्टी पिऊन मग वास मारणारच ना घरात. हा,
मग आता काय करू?
आता मला सुद्धा इतका घाण वास येतोय ना.
मला प्यायला होत नाही रे श्याम.
पण मी काय म्हणतो बाळू भाऊ, प्यायची ना तर चांगली पिन, अशी स्टँडर्ड लेवलची पी ना जरा.
हा हा, स्टँडर्ड लेवलची म्हणजे कोणती?
इंग्लिश प्यायची, इंग्लिश.
इंग्लिश पिऊ?
वासच नाही आणि कळत बी नाही.
अजिबात वास यायचा नाही त्यांनी.
अजिबात नाही.
आईला श्याम लय भारी सल्ला दिला राव तू.
हा? मग काय, हे देशी मध्ये कुठे पेत असतात काय बाळू भाऊ?
वाह, मी मित्र असा होता असा.
मग हा
आता उद्यापासून नाही, आजपासूनच इंग्लिश प्यायला सुरुवात करतो.
हा हा हा.
वा, मित्र असा तर असा. काय भारी सल्ला दिला राव श्याम तो मला. इंग्लिश, आता इंग्लिश पेतो.
ए यार, तू इथं बसलाय का?
का रे?
अरे ते आपल्या महालाची इथं आहे ना, ते फॉरेनच्या गोऱ्या गोऱ्या बाया आले, इंग्लिश बाया.
हा. इंग्लिश बाया?
हा.
आईला मग तुझी तर मजा आहे भाऊ, तुला फुल नेत्र सुख भेटला असं इंग्लिश बाया बघून, आहे का नाही?
हा, त्या बोलल्या माझ्याशी.
बोलल्या?
हा.
काय म्हणल्या?
त्यातली ती एक बाई होती ना, ती मला म्हणली, what is your name?
हा. हा, मग तू काय म्हणला?
म्हणलं आपला काही नेम नाही, आज इथं तर उद्या तिथं.
हा बरोबर आहे. मग पुढं पुढं काय म्हणली?
ती हसली आणि म्हणली, you are so funny.
हा. मग मग
म्हणलं फनी नाही नाही कांगवा कांगवा.
<laughs>
म्हणजे तिला काय म्हणलं मी, मग तिने मला विचारलं ना की इंग्लिश मध्ये तू केस इंचराईल फनी वापरतो का?
हा हा. हम्म.
म्हणलं फनी नाही, कांगवा कांगवा वापरतो.
कंगवा कंगवा, बरोबर बरोबर, तू बरोबर बोलला. मग अजून
हा, मग तेवढ्यात तिची ती अक्का आली.
अक्का, तिला अक्का होती इंग्लिश अक्का.
हा हा, ती आली, मग ती मला म्हणली, how are you?
हा पुढं. हा हा. मग तू
मी हसलो, म्हणला मग I love you.
<laughs> अरे घंटे, अरे तुला येडबीड लागलं का? तिने चांगला फटकेला असेल तुला मग धरून.
अजिबात नाही.
नाही?
ती हसली, ती दोघींनी एकमेकींना टाळ्या दिल्या आणि जाताना मला म्हणले, you are so mad.
हो.
मग मी म्हणलं thank you thank you. ते हसत हसत निघून गेले.
<laughs> हसण्याजोगंच काम करतो तू काय.
हा.
मस्त, एवढं तुला भाऊ. मांडी बसायचं का बाळ भाऊ येते घंटे. अरे बाळ भाऊ पेलले का ना मरणाचं हे का नाही?
नाही पेले नाही, वास नाही येत, अजिबात वास नाही येत बघ.
अरे खरं खरंच राव नवाशी येते.
नाही, वास येणार नाही. इंग्लिश पोरांनो लय टेस्ट घेतल्या मी, पण इंग्लिश शिवाय मजा नाही. आहा, काय लागत इंग्लिश, वा लय भारी. इंग्लिश एक इंग्लिश, इंग्लिश दोन्ही इंग्लिश, इंग्लिश तीन इंग्लिश. चला येऊ का आता?
हा
गंठे आल्या बाळू भाऊच अवघडच आहे राव.
हा. अरे शंभर टक्के आहे ना ती इंग्लिश बाईच्या नादी लागलेली दिसते.
हम्म, म्हणजे घरी बायको असताना सुद्धा हा माणूस इंग्लिश बाईच्या नादी लागत होय.
मला आहे ना पटकन जाऊन उषा वहिनीला सांगावं लागेल.
हम्म.
येऊ का?
हा. आईला ह्या बाळू भाऊला इंग्लिश बाया पट्ट्यातच कस काय राव, माझ्यासोबत ते इंडियन सुद्धा बोला ना. आईला मला आहे ना शोध घ्यावा लागेल इंग्लिश बाईचा एकदा तरी.
वहिनी इकडे या ना.
काय हो भाऊजी?
ते थोडं बोलायचं होतं तुमच्याशी.
बोला ना.
आता कसं सांगू गाड्या?
तोंडाने सांगा ना.
हा तोंडाने सांगणार आहे, पण तुमचं नाव राहील बाळू भाऊ, ती एका इंग्लिश बाईच्या नादी लागला.
मग? हा. अहो काय बडबड करताय? त्यांचं तोंड बघितलं का तुम्ही? पंचवीस पोरी त्यांना नाही म्हटलं होतं लग्नाला आणि इंग्लिश बाई त्यांना पटणार आहे? काही पण आपलं.
तुम्ही सव्वीसाव्या का?
बरोबर आहे, गणित येतं म्हणजे तुम्हाला.
अहो ते खरंच इंग्लिश बाईच्या नादी लागलाय ते.
अहो कुठे येड्यात काढताय मला? तुम्हाला काय दिवसभरात दुसरं भेटलं नाही का कुणी?
भाऊ मी तुम्हाला सांगायचं काम केलं, तुम्हाला सावध करायचं काम केलं. उद्या गेला ते फॉरेन बिरेनला पळून तर बघा मग तुम्ही
अहो फॉरेनला जायला इंग्लिश मधलं ई तरी त्यांना येतो का? तेवढं नीट विचारायचा.
तुम्ही तुमचा गोळा घाला, आपलं सांगायचं काम केलं मी.
हा जा. काय ते म्हणे इंग्लिश बाईच्या नादी लागले ते रे.
टचकून टचका, इंग्लिश ना केला पचका. इंग्लिश मेरी जान, इंग्लिश मेरा अभिमान.
हो अहो काय बरळताय?
ए तू भाई तिकडे, तो यात माझ्या नाही आता फक्त इंग्लिश.
हा इंग्लिश
हा
काय भानगड काय माणसाची?
अरे चपला ठेव
मी
आता फक्त इंग्लिश. इंग्लिश एक इंग्लिश, इंग्लिश दोन्ही इंग्लिश आणि इंग्लिश तीन इंग्लिश. काय बघा ते चपला ठेव म्हणला ना तुला, ठेव उचलून चपला. येते ठेव ना
जा तुम्ही
थोडं
मसनात जा.
मग असणार नाही, घरी जाणार मापल्या मी.
इंग्लिश चपला चपला ठेवते मी. ढोसून येतात एकतर.
बाळू भाऊ, वहिनी, अं, बाळू भाऊ कुठे आहेत?
काय काम आहे त्यांच्याकडं?
बोला ना, काय होत त्यांच्या जवळ थोडं.
आहेत ते घरात.
घरात ये वय.
हा
काय करतात घरात?
तुला काय करायचंय?
हे आता तुमच्यापासून काय लपवायचं बा, आहे का नाही? आपल्याच आहेत तुम्ही पण. ते काय झालंय माहितीये का वहिनी, ते कसं आता शेतकऱ्याच्या पोराला कोणी पुरी देत नाही तर, आहे का नाही?
हम्म हा
ते कसं आहे, ते असं काम करणारे वगैरे रानात बिनात नको म्हणतात, है ना?
हम्म
ते हे बाळूभाऊचं कसं आहे, बाळूभाऊची एक इंग्लिश गर्लफ्रेंड आहे आणि मी म्हणलं आपलं बाळूभाऊ कसं सेटिंग लावता येईल. तसंही त्या इंग्लिश बायांना काय आहे, इथं ब- बैल रान रुन यांना काही कळत नाही.
हम्म
मग तेवढं जुगाड लागलं असतं आपलं, लग्न बिग्न झालं असतं माझं.
हा का?
त्याच्यामुळे म्हणलं बोला बाळूभाऊला.
हम्म ते काय एजंट आहेत काय हे असले धंदा करायला? हा आलाय तोंडवर करून इकडं विचारायला त्यांना. असं ऐकायचं नाही. थांब. का रे?
अ वहिनी, अ, I, I, ओ, आयो.
हा का रे? हा हे काय हे असे धंदा करायला बसलेत काय ते?
अ, नाही ना,
हा परत म्हणतो काय शेतकऱ्यांची पोरी भेटत नाही, हे नाही ते नाही, इंग्लिश बाया तुला देणार कुणी? तोंड बघितला का आरशात कधी?
I, O, I.
अरे अरे थांब थांब. आलाय मोठा.
होसे कोण होता का त्या इंग्लिश इंग्लिश म्हणत होता?
आली का परत तुम्हाला त्या इंग्लिशची आठवण?
हा.
तुम्ही असे सुधरायचे नाही. थांबा.
काय करते आता?
काय अहो तुमची आरती करते ना, इंग्लिश आरती करते तुमची.
आया.
काय कसले धंदे करून आले तुम्ही?
नग नग आ- आ-
हा नुसते इंग्लिश इंग्लिश. हा जे बघते तुमच्याकडं. हा काय ते चाललंय सारखं इंग्लिश इंग्लिश.
आ- आ-
थांबा तुम्ही.
अहो महालावर गेलतो, त्या गोऱ्या गोऱ्या बाया आलते, इंग्लिश बाया.
हा, फॉरेनर होते काय?
अहो पालीच्या पोटवानी एकदम अशा गोऱ्या गोऱ्या पांढऱ्या फटक, आणि ते उन्हात आल्या ना अशा लाल लाल गुलाबी झाल्या ना. अहो एवढे एवढे स्कर्ट घातली होती तिने,
हा, आता तिकडली संस्कृती आहे घंट्या, आपण चांगलंच पाहिजे ना, आपण काय वाईट बघायचं जरा.
असे डा डाळिंबाच्या दाण्यासारखं लाल लाल झालते उन्हात आले.
<laughs> आईला तू कशाच्या उपमा कशाला देशील बरोबर.
आयो, सरपंच सरपंच मला वाचवा.
अरे काय कोणापासून?
हे काय माय बायको
अ, काय चाललंय उषा वहिनी, कमून लेकराला घाबरून राहिले तुम्ही?
लेकरू आणि हे, अहो तुमच्या या लेकराला समजून सांगा, इंग्लिश बाईच्या नादी लागले ते.
इंग्लिश आणि ती कुठं भेटली मला?
ते नाही का चांदबीबीच्या महालावर आलत्या त्या इंग्लिश बाया.
इंग्लिश बाया? अरे मी इंग्लिश दारू विषयी बोलतोय, दारू. सकाळपासून मी इंग्लिश दारू पितोय.
अरे देवा, तुम्ही इंग्लिश दारू बद्दल बोलताय आणि मला वाटलं तुम्ही त्या इंग्लिश बाई बद्दल बोलताय.
हा. अरे आता मी काय इंग्लिश बाईला भेटायला वर मालाव गेलो का?
देवा, मला काय माहिती कुठं गेले ते.
पाहिलं का वहिनी, या सगळ्या अर्थाचा गैरअर्थ होत असतो. आ, तुम्ही विचारायचं ना नेमकं काय चाललंय काय नाही, तुम्ही कशाबद्दल बोलताय. मनात घेतलं एक करून आणि निघाले त्याच्या मागं पळत. जा तुम्ही आता, आणि जरा नीट तुम्ही अर्थाचा गैरअर्थ नका ना करीत जाऊ, असा कसा संसार व्हायचा.
हा जाते. आ, झाली आता, अहो झाली चूक माझ्याकडनं, जाऊन देत.
चल.
ए चल वाल्या, अरे तुला सांगितलं ना दारू पित नका जाऊ. अरे इंग्लिश काय देशी काय सरमडे काय, अरे सगळ्या दारू वाईट असतात बाळू. किती किती वेळ सांगावं तुला आता, दे सोडून दे बरं तू दारू.
आता आता दारू आहे दिली असती बरं का सोडून, पण ही जी प्यालेलो आहे ना सरपंच, हिला थोडं उतरू द्या आणि मग ठरितो आज सोडायची का उद्या सोडायची.
हा हा जा, माहिती तो सोडणार किती आहेस, जा निघ.
ये- येतो हा.
हा जा.
सरपंच आपल्या गावातले लोक पण किती येडे आहेत राव, कोण यांच्या मनात भरून देतं काय माहिती.
हा
इंग्लिश दारूच ते कोणतरी वहिनीच्या मनात भरून दिले इंग्लिश बाई. कसे बावळट लोक आहेत ना गावात,
काय राव अर्थाचा अनर्थ केला. ती इंग्लिश कुठं, इंग्लिश बाई कुठं. हा
कोण यांच्या डोक्यात भरून देतं तेच कळणार गाड्या.
हा ना, जाऊन दे, तू नको लोड घेऊ आता, जाऊ दे, झालं मिटलंय त्यांचं आता.